माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
उजनी व वीर धरण पाणलोट क्षेत्रामध्ये सतत सुरू असलेल्या पावसामुळे धरण 100%च्या वर भरले आहे. त्यामुळे धरणांमधून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू झाल्याने solapur तालुक्यातील सिध्दापूर वडापार, मंगळवेढा तालुक्यातील सिध्दापूर वडापूर हा बंधारा पाण्याखाली गेला असून पूर्व भागातील वाहतूक सध्या बंद करण्यात आली आहे. उजनी धरणातून काल सायंकाळी 5 वाजता 1,25,000 क्युसेक तर वीर धरणातून 33,609 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. संगम येथून दुपारी 3 वाजेपर्यंत 1,37,860 क्युसेक पाणी भीमा नदीत मिसळत असल्याची माहिती देण्यात आली आहे. मागील काही दिवसांपासून उजनी व वीर धरण क्षेत्र परिसरात सततच्या पावसामुळे विसर्ग मोठ्या प्रमाणात सुरू आहे. तालुक्यात उचेठाण, बठाण, ब्रह्मपुरी, माचनूर, तामदर्डी, रहाटेवाडी, तांडोर, सिध्दापूर, अरळी ही गावे भीमेच्या काठावर येत आहेत. पुराच्या पाण्यामुळे नदीपात्रात असलेल्या मोटारी शेतकऱ्यांना काढून ठेवल्या आहेत. दरम्यान तहसीलदार जाधव यांनी यापूर्वीच नदीकाठच्या शेतकऱ्यांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या असून या गावातील तलाट्यांनाही दक्ष राहण्यासाठी सूचना देण्यात आल्या आहेत. काल सायंकाळच्या दरम्यान सिध्दापूर वडापूर हा बंधारा पाण्याखाली गेल्यामुळे पूर्व भागात दक्षिण solapur व मोहोळ तालुक्यातील सहभाग भागातील शेतकऱ्यांचा संपर्क तुटला आहे व पुराच्या पातळीमध्ये वाढ झाल्यास शेतकऱ्यांची पिके पाण्याखाली जाण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.